फुले संगम आणि फुले किमया किंवा फुले दुर्वा या वाणांची निवड करताना कोणत्या प्रकारची जमीन किंवा कोणती काळजी आपण घेतली पाहिजे हा प्रश्न बऱ्याच शेतकऱ्यांना मिळतो पडतो. आणि बऱ्याच वेळा काय होतं की आपण वाण पेरतो, परंतु त्या वाणाची निव गरज काय आहे किंवा त्या वाणासाठी काय केलं पाहिजे हे आपण अभ्यास करत नाही. ते आपण या ठिकाणी बघू. फुले संगम असेल किंवा फुले दुर्वा असेल किंवा फुले किमया असेल, हे तीनही वाण बऱ्यापैकी उशिरा येणाऱ्या कॅटेगरीमध्ये म्हणजे मध्यम ते उशिरा येणाऱ्या कॅटेगरीमध्ये जातात. तर त्या अनुषंगानं या वाणांना भारी जमीन असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याकडं जे नियोजन आहे हे चांगलं असणं गरजेचं आहे. आपल्याकडं पाणी व्यवस्थापनाची सुविधा असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपलं जे फवारणीचं व्यवस्थापन आहे, या वाहनांना एखादी फवारणी जे जनरल वाहन आहे तीनशे पस्तीस किंवा त्र्याण्णव झिरो पाच यांच्यापेक्षा जास्त लागू शकते. त्याचबरोबर खताचा थोडा डोस जास्त देणं गरजेचं आहे, कारण की यांची वाढ मोठ्या प्रमाणात होते. बऱ्याच वेळा काय होतं की फुले संगम आपण जर बघितलं तर शंभर दोनशेपर्यंत त्याला शेंगा लागतात. तर त्या पटीनं त्या न्यूट्रिएंटची अपटेक आपल्या जमिनीमधून झाली पाहिजे आणि आपल्या जमिनीमध्ये तेवढे न्यूट्रिएंट अवेलेबल अस पाहिजे. त्या अनुषंगानं आपल्याला खत व्यवस्थापन असेल किंवा न्यूट्रिएंट मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे, तरच ते वाण आपल्याला चांगलं उत्पादन देऊ शकतात. बऱ्याच वेळा काय होतं की शेतकरी ते करत नाहीत आणि मग काय होतं की शेवटच्या वेळेस ते फुले संगम, फुले दुर्वा किंवा फुले किमया आपल्याला वाळलेलं दिसतं. तर ते निगेटिव्ह इम्पॅक्ट आपल्याला त्या वाणावरती झालेला दिसतो, परंतु ते आपण नियोजनामध्ये कुठेतरी कमी पडतो, त्याच्यामुळे त्या वाणांना आपण दोष देतो. परंतु ज्या ठिकाणी नियोजन आहे तर त्या ठिकाणी आपल्याला नक्कीच दहा ते बारा क्विंटलपर्यंत ते वाण उत्पादन देतात.